नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता सुधाकर भाऊंच्या जीवावरचा धोका टळता सत्याने आता बबड्या आणि बबडीचे कसे बारा वाजवलेले असतात हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर मित्रांनो, इथे आता हॉस्पिटलमध्ये आजीने आणि सत्याने मिळून आठ लाख रुपये जमा केलेले असतात. आता सुधाकर भाऊंच्या ऑपरेशनला सुरुवात झालेली असते. सर्वजण आता ऑपरेशन थिएटर बाहेर उभे असतात. सगळं काही ठीक होईल ना? इकडे मीरा आता दत्त महाराजांकडे प्रार्थना करत असते, जे काही होईल ते सगळं काही व्यवस्थित होऊ दे आणि माझे बाबा सुखरूप असू दे, असे आता ती देवाला म्हणत असते. त्याच वेळेस आजी आता लगेच मीराजवळ येते आणि म्हणू लागते, पोरी काळजी करू नको, तू आता एवढा महामृत्युंजय यंत्राचा जाप करून जो धागा बांधलाय ना तो धागा तुझ्या बाबांची नक्की काळजी घेईल. तेव्हा मीरा आता रडू लागते आणि म्हणू लागते, आजी सगळं ठीक होईल ना? तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा तू काळजी करू नको. आता सत्यालाही टेन्शन आले असतं, बाप एकदम व्यवस्थित ठीक होईल ना? तर इकडे सत्या आता आजीजवळ येतो आणि आजीला म्हणू लागतो, ए आजी सगळं काही ठीक होईल ना? बाप पहिल्यासारखं नीट होईल ना रे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो सत्यजित, अरे काळजी करू नको, तू बापासाठी एवढं सगळं केलं आहे, मग त्या देवाला तुझ्या बापाला बरं करावंच लागेल. हे बघ काळजी करू नको, सुधा एकदम ठीक होईल, ठणठणीत बरा होऊन घरी येईल. आता त्याच वेळेस इथे ऑपरेशन झालेलं असतं. आता सर्वांना मात्र घाई झालेली असते, नेमकं काय झालं असेल, डॉक्टर काय सांगतील याचंही खूप टेन्शन आलेलं असतं. सर्वजण आता डॉक्टर कधी बाहेर येतील याची वाट बघत असतात. तेवढ्यात आता लगेच बाथमधनं डॉक्टर बाहेर येतात. त्याच वेळेस सर्वजण धावत डॉक्टरांना विचारू लागतात, काय झालं, ऑपरेशन सक्सेसफुल झालंय ना, कशी आहे माझ्या बापाची तब्येत, असे सत्या म्हणू लागतो. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हो हो शांत व्हा, हे बघा आता त्यांचं ऑपरेशन झालंय आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालेलं आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. आता त्यांच्या जीवावर जो धोका होता ना तो टळलेला आहे, त्यामुळे तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, ते आता एकदम पहिल्यासारखे व्यवस्थित बरे होतील आणि लवकरात लवकर ते एकदा रिकवर झाले की त्यांना सुट्टी मिळेल आणि ते घरी येतील. तेव्हा लगेच आता इथे सत्या सर्वजण खूपच खुश होतात, बरं झालं आता एकदाचा जीवावरचा धोका टळला ना, म्हणजे बाप लवकरात लवकर ठीक होईल, असे म्हणत आता सत्या लगेच इथे दत्त महाराजांना हात जोडतो आणि म्हणू लागतो, बरं झालं सगळं काही ठीक झालं. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, पण डॉक्टर आता इथून पुढे सुधाच्या जीवाला काही धोका तर होणार नाही ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही आता तरी त्यांच्या जीवाला आता काही धोका नाही, पण इथून पुढे त्यांना त्रास होईल असं काही करू नका, हे बघा, त्यांना कसला तरी धक्का लागला असेल म्हणूनच हे सगळं झालंय. आता निरूपा मात्र लगेच सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा, इथून पुढे त्यांना शॉक लागेल असं काही करू नका, नाहीतर पुन्हा त्यांच्या जीवावरती बेतू शकतं. तुम्हाला त्यांची काळजी घ्यावी लागेल इथून पुढे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो डॉक्टर, आम्ही बापाची काळजी नक्की घेऊ, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही एकदम व्यवस्थित त्याची काळजी घेऊ. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सत्या, आपल्याला सुधाची काळजी घ्यावीच लागेल. तेव्हा लगेच आता डॉक्टर तिथनं निघून जातात. आता सत्या पटकन आपल्या आजीला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, आजी बरं झालं, आता बापाच्या जीवावरचा धोका टळला बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरं झालं, समद काही ठीक झालं, आता एकदम सगळं काही व्यवस्थित होईल. त्याच वेळेस सत्या मात्र रागानेच आता निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा, आज बापावरती ही जी काही वेळ आली ना ती फक्त तुझ्यामुळे आली. तेव्हा आजी विचारू लागते, अरे सत्या, असं काय बोलतोय तू, नेमकं काय झालंय? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं आजे, तुला माहिती आहे आमच्या पाठी या घरामध्ये काय चालू आहे? ही निरूपा, हिचा हा बबड्या आणि आता तर यांच्यात ही बबडीही सामील झाली. या तिघांनी मिळून आम्हाला फसवलंय, बापाला फसवलंय. खरं तुला माहिती आहे आजी, अगं या निरूपाने या पंकजच्या लग्नासाठी आपलं घर गहाण ठेवलंय आणि घरावरती कर्ज किती काढलंय तुला माहिती आहे? सतरा लाख रुपये. आजीला तर धक्काच बसतो. तेव्हा आजी म्हणू लागते, काय घर गहाण ठेवून सतरा लाख रुपये आणि ते पण लग्नासाठी? एवढे पैसे कोणी घेतं का? लग्नाला एवढे पैसे लागतात का निरूपा? असे आता आजी निरूपावरती ओरडू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही नाही आजी, अगं फक्त या बबड्याच्या लग्नासाठी नाही, तर या बबडीला पार्लर उघडायचं होतं ना, तरच ती या बबड्याबरोबर लग्न करणार होती. आणि निरूपाला तर खूपच घाई होती ना या बबड्याच्या लग्नाची, त्यामुळे निरूपाने घर गहाण ठेवून हिला पार्लरसाठी दहा लाख रुपये दिले आणि उरलेले पैसे उडवले लग्नात, हो की नाही? आणि हा बबड्या तो तर नुसता खायच्या कामाचा आहे, कसल्याच कामाचा नाही आहे, कुठे कामाला जातोय, काय करतोय, काही पत्ताच नाही आहे. आता बबड्या लगेच इथे निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, माझ्याकडनं चूक झाली. पण त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चूक नाही, तुझ्यामुळे बापाच्या जीवावरती बेतलं होतं, बाप आज मरणाच्या दारात गेला होता निरूपा, फक्त तुझ्यामुळे. अगं धोका दिलाय तू त्याला, धोका. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, सत्या शांत हो, हे हॉस्पिटल आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आजी, अगं शांत राहून कसं चालेल, बघितलं ना बापाची कशी अवस्था झाली होती. आज बापासाठी मी माझी ससुगा विकली आणि बापाचा जीव वाचला खरा, पण डॉक्टरांनी काय सांगितलं लक्षात आहे ना? इथून पुढे आता बापाला कसलाही धक्का सहन होणार नाही. त्यामुळे जर आता या तिघांमुळे माझ्या बापाला काही त्रास झाला तर आजे आता मी शपथ घेऊन सांगतो हा, या तिघांना मी सोडणार नाही, वाट लावून टाकेल यांची. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, ए तू सगळं खापर आमच्या डोक्यावरती काय फोडतो रे? खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तू घरी येऊन धिंगाणा घातला होता ना. आणि तर तेवढ्यात पाठीमागनं देविका म्हणू लागते, आणि आम्ही काहीच केलेलं नाही आहे. खरं तर ही मीरा ही मीरा तिकडे गेली आणि तिने आईंना बघितलं आणि बाबांना फोन करून सांगितलं. काय गरज होती सांगायची, गुपचूप बसायचं ना. तेव्हा सत्या टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, वा वा बबडे, किती भारी डोकं चालतं ना, गुपचूप बसायचं. तो सुजित कुमार गुपचूप बसला असता का? तो पैशाला हापापसलेला माणूस आहे आणि तो त्याचे पैसे मिळवण्यासाठी काहीही करेल. त्यामुळे लवकरात लवकर त्याचे हप्त्याचे पैसे भरा, नाहीतर तुम्हाला सोडणार नाही मी हं. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए सत्या, आम्हाला दम देण्याचं काही कारण नाही आहे. मामाने ते पैसे स्वतः घेतलेले आणि तिने आम्हाला दिलेले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए बबड्या, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, ते पैसे मी घेतले, मी हप्ते भरू का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मम्मा, तसं नाही म्हणायचं आहे मला. त्यावर लगेच सत्या म्हणू लागते, ए आता तुमच्या तुमच्यात भांडणं करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता घरी आल्यानंतर याचा विषय मला नको आहे आणि त्या सुजित कुमारचा लवकरात लवकर हप्ता भरा. जर त्याचा हप्ता भरला नाही तर तो पुन्हा आपल्या घरी येईल आणि आपल्याला त्रास देईल. आणि जर तो सुजित कुमार आपल्या घरी येत राहिला ना तर बापाला त्रास होईल. त्यामुळे लवकरात लवकर हे सगळं थांबवा, त्याचे हप्ते वेळेवर भरा. आणि तसं जर जमत नसेल ना तर बबड्या, तुझ्या या बबडीला सांग, तुझं जे पार्लर उभी केलं आहे ना घर गहाण ठेवून, ते पार्लर विक आणि विकून त्या सुजित कुमारचे पैसे भरून टाक. आता तर देविकाला धक्काच बसतो. तेव्हा देविका म्हणू लागते, "ए सत्या, उगच काय बोलतो रे, माझं पार्लर विकण्याच्या गप्पा करू नको. तेव्हा लगेच मीराला मात्र सत्यावरती ओरडताच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, "ए देविका, उगच त्यांच्यावरती ओरडण्याचा तुला काही अधिकार नाही आहे. तुझी चूक झाली. अगं लग्नासाठी असा कोणी सौदा करतं का? तू तुझ्या लग्नासाठी सौदा केलाय आणि ज्या घरात तुला यायचंय ना लक्ष्मीचं पाऊल घेऊन, ते घर तू आधीच गहाण ठेवायला लावलं. एवढ्या खालच्या पातळीने वागली तू देविका. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए मीरा, आता तूही मला बोलायला लागली का? तू काय करतेस ग? तेव्हा देविकाला आता मीरा खडसावून म्हणू लागते, हे बघ, मी जरी शिकले सवरलेले नसले ना तरी मी स्वतःच्या पायावरती काहीतरी बिझनेस करू शकते. अगं पण तू काय केलं? तू तर आमचं घर गहाण ठेवून सासूबाईंकडनं पैसे घेतले. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ मीरा, आता अति होतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जे काय आहे ना ते अगदी बरोबर बोलते धूमकेतू फुलवाली.
असे नेहमी निरूपा तू म्हणत असते ना धूमकेतूला. अगं मग आता तुझ्या या बबडीला काय नाव ठेवणार आहे सांग ना, तुझ्या या पार्लरवालीला काय नाव ठेवणार आहे? अगं माझी धूमकेतू जरी फुलांच्या माळा करत असले ना तरी ती स्वतःच्या मेहनतीवरती सगळं काही करते, पण तुझी ही बबडी बघ तुझ्याच नाकावरती टिचून मिऱ्या वाटते, तरीही तुला दिसत नाहीये निरूपा ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्या, हे हॉस्पिटल आहे, इथे मला तमाशा नको या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा निरूपा, खरा तमाशा तर तू मांडलाय या बबड्या आणि बबडीसाठी, त्यामुळे आता लवकरात लवकर हप्ता भरायचा, नाहीतर बघा मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघा शांत व्हा, शांत व्हा. आणि निरूपा, सत्यजित जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे. तुम्हाला आता जे काही करून ठेवलंय ना हे सगळं हे निस्तरावंच लागेल आणि लवकरात लवकर सुद्धा घरी येण्याआधी त्या सुजित कुमारला हप्त्याचे पैसे देऊन टाका, नाहीतर तो आपल्या घरी आला आणि सुधाला जर पुन्हा त्रास झाला तर बघा सत्यजित खरंच काहीतरी करेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण सासूबाई. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, इतर वेळेस तर तुझी श्रीमंत सून तुला दिसत असते ना, माझी देविका श्रीमंत घरची, तिला हे चालत नाही, तिला ते चालत नाही, तिच्या घरी एवढे हॉटेल एवढे बंगले म्हणत असती ना. अगं मग तुझ्या या श्रीमंत पोरीला सांग ते दहा लाख रुपये जे घेतलेत ना इकडे ते घेऊन ये तुझ्या श्रीमंत बापाकडून, जा म्हणा तिकडे जा, त्याच्याकडनं पैसे घेऊन ये आणि ते जे कर्ज काढलंय ना ते भरून टाक. तेव्हा मात्र देविकाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र राग येतो, ती आता देविकाकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ ए बबडे, शेवटचं सांगतो, एक तर तुझ्या श्रीमंत बापाकडनं पैसे घेऊन ये, नाहीतर तुझं पार्लर इकून टाक. आणि ए फुसक्या, तू कुठे नोकरीला जातोय आता हे बघायला मला यायचंच आहे तुझ्याबरोबर. आता पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए कशाला यायचंय माझ्या ऑफिसमध्ये, माझी चव घालायची का तिकडे येऊन तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, चव नेमकं कुणाची तिकडे जाती आणि राहते ना हे मी पण बघतो. आता मलाही बघायचंय तू कुठे काम करतोय, तुला किती पगार देतात आणि ते पण कधी देतात. म्हणजे कसं आहे ना, हे जे पैसे उधळलेत ना तुझ्या लग्नाला ते लवकरात लवकर भरशील तू. आता निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, म्हणजे पंकज नोकरीला नाही आहे हे सत्य आता समोर तर येणार नाही ना. तेवढ्यात लगेच आजी म्हणू लागते, हे बघ सत्या, हे सगळं आपण नंतर बघूया, आधी आपल्याला सुधाला घरी घेऊन जायचंय की नाही. आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो आजी, आता बाप एकदम ठीक झाला की आपण लवकरात लवकर त्याला घरी घेऊन जाऊ. इथे आता दोन चार दिवस उलटलेले असतात, सुधाकर भाऊ एकदम व्यवस्थित आता बरे झालेले असतात. त्यामुळे आता डॉक्टरांनी सुधाकर भाऊंना डिस्चार्ज दिलेला असतो. आता सुधाकर भाऊ घरी येणार म्हणून सत्या मीरा खूपच खुश असतात. तर इकडे आता मधू मीराला फोन करते आणि विचारू लागते, आता कशी आहे बाबांची तब्येत? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं मधू, आज आमचे बाबा घरी येणार आहे, आज खूप आनंदाचा दिवस आहे बरं का. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, मीरा मी म्हटले होते ना दत्त महाराज तुझ्या पाठीशी नेहमी उभे राहतात, ते तुला नक्की मदत करतील. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आई, खरंच त्यांच्यामुळेच आज हे सगळं काही ठीक झालंय, व्यवस्थित झालंय. बरं चल आई, मी फोन बंद करते, मला ना बाबांच्या घरी येण्याची सगळी तयारी करायची बरं का. आता इकडे मीराने घरासमोर रांगोळी काढलेली असते, घर छान असं फुलांच्या माळांनी सजवलेलं असतं, कारण आज बाबांचा नवा जन्म होऊन ते घरी येणार असतात. आता सत्या इकडे आपल्या बापाला आपल्या मित्राच्या गाडीतनं घरी घेऊन येतो. आता इकडे लगेच निरूपा औक्षणाचं ताट घेऊन दरवाजात उभी असते. त्याच वेळेस आजी येते आणि म्हणू लागते, निरूपा ते ताट मीराकडे दे, आज मीराच सुद्धाचं औक्षण करणार आणि मगच सुद्धा घरात येणार. आता मात्र लगेच निरूपा रागाने मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या आता आपल्या बापाला घेऊन घरी आलेला असतो. तेव्हा पटकन आता मीरा औक्षणाचं ताट घेते, सुधाकर भाऊंचं औक्षण करते. त्याच वेळेस आता आजी लगेच सुद्धा भाऊ भाऊंची दृष्ट काढते. आता सुधाकर भाऊ घरात आलेले असतात, त्यांनाही खूपच बरं वाटतं, कारण खूप दिवसातनं आता ते घरी आलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, आता कसलंही टेन्शन घ्यायचं नाही, एकदम व्यवस्थित राहायचं, आता तू एकदम ठणठणीत बरा झालास हा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे पण ऑपरेशनसाठी एवढे पैसे आणले कुठून, मला कोणी सांगेल का? आपल्या घरात तर पैशाची एवढी चणचण होती ना, मग पैसे कुठून आले? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, तू या सगळ्याचं काही टेन्शन घेऊ नको, पैसे जमा केलेत ना, तुझा हा पोरगा तुला काही होऊ देणार नाही, एवढं मात्र नक्की माहिती होतं ना तुला, मग तू टेन्शन घेऊ नको. आता मात्र आजी म्हणू लागते, हे बघ सुद्धा, आज होळीचा दिवस आहे, आपल्याला होळी पेटवायची की नाही? आता या होळीमध्ये आपल्यावर जे काही संकट आलेत ना ते सगळे काही जळून खाक झाले पाहिजे आणि आता नवीन सुरुवात केली पाहिजे हा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे आई, तू म्हणशील तसे. तेव्हा आजी म्हणू लागते, आणि आता सुद्धा जोपर्यंत तू पहिल्यासारखा ठीक होत नाही तोपर्यंत आता मी काही गावाकडे जाणार नाही, मी इथेच राहणार आहे. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा मात्र आजीकडे रागाने बघत असते. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, आता ही म्हातारी इकडे राहणार आहे म्हटल्यानंतर माझ्या डोक्याला तापच आहे, ही सारखी मीरा मीरा करत राहणार आणि मला ऐकवत राहणार, असे आता देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता इकडे होळीच्या सणाच्या दिवशी आजीला मात्र आता निरूपा आणि देविकाचं वागणं खटकत असतं. मीराला त्रास देणाऱ्या निरूपाचे आता आजी कशी जिरवणार आणि कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.